हे अशी आपली मस्त कढी झाली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. रोज भाजी काय करायची हा गृहिणींचा रोजचा प्रश्न असतोच. मलाही असतोच रोजचा प्रश्न, काय भाजी करावी. आणि शिवाय आमच्याकडे व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं. मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, मग त्यामुळे मग मला तर करावंच लागतं वेगळं काहीतरी इतरांसाठी. बाकी काय नॉनव्हेज वगैरे बनवलं तरी. काय बनवावं म्हटलं, आज चला कढी करणार आहे मी. हे बघा, पण भजी टाकून थोडीशी कढी करणार आहे. आधी थोडंसं पीठ घेतले, भजी करणार आहे थोडीशी कढीत टाकायला. हे बघा, चार मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं लसूण घेतलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ घेणार आहे. आधी थोडी भजी करून घेते. ह्यात बघा चिमूटभर थोडासा सोडा आणि मीठ घालते, थोडासा घालते, अगदी चिमूटभर मीठ घालते आणि भजी करून घेते. हो, दही घेतलं आहे मस्त, घरात केलेलंच आहे माझं घट्ट दही. हो, आधी भजी करून घेते. तेल ठेवले तापायला. हळद टाकली नाही, हळद टाकून घेते. हो, हळद टाकून घेते, हळद टाकते. चला तर भजी करायला घेते. तेल घेतले, तापायला ठेवले बघा. यात थोडी भजी टाकून घेते. छोटे छोटेच टाकायचे असतात, कारण ती कढीमध्ये मग फुगून निघतात. कोणी कोणी प्लेन कढी करतं, आमच्याकडे भजी टाकलेली कढी आवडतात, आवडते, म्हणून मग मी भजीच टाकणार आहे. भजी काढून घेते. ती मीठ मिरची कुटून घेतली मी. आता हे तेल जास्त होतं आहे तर थोडंसं काढून घेते. आणि ह्या भाज्याला जे पीठ भिजवलं होतं ना मी, त्यातलंच थोडंसं ठेवलं आहे बघा. आपण एरवी पीठ लावतो, म्हणजे आम्ही तरी लावतो कढीला पीठ, तेच थोडंसं लावणार आहे मी. हे तेल काढून घेते, तेल काढून घेतलं. मीठ मिरची कुटून घेते.
दही घेते. हे बघा, हे जे पीठ आहे ना ते थोडंसं उरवून ठेवलं होतं मी, त्यात दही घेते. हे हे चांगलं ह्यात फेटून घेते. हे चांगलं फेटून घेते. ह्यात तेल तापलेलंच आहे ना ते, तर त्यात मी मोहरी घालते, जिरं घालते आणि आलं आणि लसूण वेगळं चेचलं होतं ते घालते बघा. कढीपत्ता घालते, मिरची कुटलेली, हिंग घालते बघा आणि मीठ, हे मीठ घालते. आता ते जे दही आपण पिठामध्ये मिक्स केले ना ते घालून थोडंसं सैल करून घेतलंय ते मी. पाणी घालायचं अजून, कारण भजी घालणार आहे ना, नाही तर मग ती सगळी कढी भजी शोषून घेतात ते. कोथिंबीर घालायची वरनं. अजून थोडं पाणी घालते, ते भांडं विसळून घेते आणि भांडं विसळून पाणी घातलं बघा मी. आता ह्याला जरा थोडीशी कढी फुगली ना की मग भजी टाकायची, पण आम्ही कढी उकळून देत नाही, उकळली की ती फुटते, म्हणजे आम्ही तरी उकळू देत नाही. हे बघा, जरा अशी बाजूबाजूने फुगली की मग ती भजी टाकायची. फुगू देते जरा. हे बघा, कढी अशी बाजूबाजूने फुगायला लागली. मी आता त्यात कोथिंबीर चिरून घालते. हे बघा, फुगली. गॅस बंद करायचा आणि गूळ घालते मी थोडासा कढीमध्ये. कोणी साखर घालतं, कोणी गूळ घालतं, मी थोडासा गूळ घालते.
आणि मग ती भजी घालायची. जर आपल्याला जेवायला खूप वेळ आहे तर मग मात्र भजी जरा आयत्या वेळी घालायची, एक पंधरा वीस मिनटं, नाही तर मग ती पूर्ण भजी सगळी कढी शोषून घेतात. तर मी टाकून देते, एवढं ठेवते. अशी आपली मस्त कढी झाली बघा. कधीतरी भाजीचा प्रश्न सुटतो अशी कढी केली तर. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.